श्रीराम जय राम जय जय राम. Sadguru shree Brahmchaitanya Gondavalekar Maharaj यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्व नाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त श्री रं भ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक 10 मे. आजचे बोधवचन. चित्ती भगवंताचे ध्यान, आपण रहावे रामार्पण, याहून अन्य सेवा कोणतीही न जाण. श्रीराम. भिंतीवर गोल घड्याळ आहे. त्याचे काटे चक्राकार फिरत असतात. मिनिट काटा, सेकंद काटा, तास काटा आपापल्या गतीनुसार धावत असतात. क्षणभरही विसावा नाही. दिवस, महिने, वर्षे फिरत असतात. ती त्यांची गती नसते. त्यांना गती देणारा एक शक्तिमान सेल मागील बाजूस असतो. तो सेल संपला की काटे निर्जीव होतात. काट्याविना एकटा सेल फिरत नाही. सेलविना काटे फिरत नाही. सेल आणि काटे यांच्या संयोगाने घड्याळ चालते. जीवनही तसंच आहे. नुसता देह शव आहे. पंचमहाभूतांचा तो कर्दम आहे. चैतन्यरूप आत्मा त्या कर्दमाला चेतना देतो आणि जीवन सुरू होतं. देह आणि आत्मा यांचा संयोग म्हणजे जीवन होय. श्री समर्थ याला देहात्मयोग हे सार्थ नाव देतात. मानवी जीवनही घड्याळ सदृश यंत्र आहे. पण मानवी यंत्रात मेंदू नावाचा एक भाग आहे. अलौकिक अशी ती ईश्वरी देणगी आहे. तिच्या सामर्थ्यावर माणसाने प्रत्येक क्षेत्रात महान भरारी घेतली आहे. मेंदूचा फक्त 10% भाग वापरूनच ही दैदिप्यमान प्रगती माणसाने केली आहे. माणसाने पूर्णांशाने मेंदू वापरला तर भविष्यात किती प्रगती तो करू शकेल हे सांगता येत नाही. पण असं हे दिव्य यंत्र असलं तरी ते साधन आहे. विधायक आणि विघातक असे त्याच्या उपयोगाचे दोन प्रकार आहेत. आधीच मर्कट, त्यात मद्य प्याला, तशात त्याला वृश्चिक दंश झाला तर त्या मर्कट लीलांचं नेमकं वर्णन विधाताही करू शकणार नाही. पण असंच एक वानर दंडकारण्यात सुग्रीवासमवेत होतं. मोठं बलवान आणि बुद्धिमान होतं. वायुसमान चपळ होतं. जितेंद्रिय होतं. वानर दळाचं नेतृत्व करत होतं. पण तरीही त्याला आपल्या असामान्य शरीर सामर्थ्याची कल्पना नव्हती. त्याची प्रभू रामचंद्रांशी गाठ पडली. रामकृपेचा वर्षाव त्याच्यावर झाला. रामांचं ध्यान त्याच्या चित्तात स्थिर झालं. रामरूप चित्त आणि वानराचं बाहुबल असा यथोचित देहात्मयोग साधला आणि त्या वानराचं रूपांतर समुद्र उल्लंघन करून लंका दहन करणाऱ्या आणि द्रोण पर्वत उचलून आणणाऱ्या चिरंजीव महाबली हनुमानात झालं. काही जण नराचे वानर होतात, कारण चेतना देणाऱ्या चित्तातील भगवंताचा त्यांना विसर पडलेला असतो. तर भगवंताचं ध्यान चित्तात ठेवून एखादा वानर नारायणाप्रमाणे चिरंजीव होतो. चित्तात भगवंताचे ध्यान असेल तर आपण आपोआपच रामार्पण होतो. आपल्याला काही करायची जरूर नाही. सेल असल्यावर काटे सहज फिरतात आणि काळ दाखवण्याची सेवा करतात. प्रभू रामाला चित्तात दृढ धरल्यानंतर हनुमानाकडून केवढी अतुलनीय रामसेवा घडली. त्याप्रमाणे भगवंताच्या स्मरणात तुमच्या देहाला प्रपंचात खुशाल फिरू द्यावे. प्रपंचातील तुमचे प्रत्येक कर्म प्रभू सेवाच घडेल. वर्क is worship असे होईल. साखरेच्या पाकातील प्रत्येक पक्वान्न सर्वांगाने मधुरच असते. तसं भगवंत स्मरणात केलेलं कोणतंही प्रापंचिक कर्म पुण्यमयच असणार. अखंड अनुसंधान हीच ईश्वर सेवा आहे. अंतर्बाह्य तो भक्त चैतन्याने न्हावून निघतो. त्याने आपली देहबुद्धी ही आत्मबुद्धी केलेली असते. दाही दिशा त्याला परमसौख्याने भरलेल्या दिसतात. संत तुकोबाराय म्हणतात, अवघा तो शकून हृदयी देवाचे चिंतन, येथे नसता वियोग लाभा उणे काय मग.
छंद हरीच्या नामाचा, शुचिर्भूत सदा वाचा, तुका म्हणे हरीच्या दासा, शुभ काळ अवघ्या दिशा. म्हणून चित्ती भगवंताचे ध्यान असेल तर आपण आपले राहतच नाही, आपण रामार्पण होतो. रामाच्या इच्छेने जीवनाचे काटे पळतात. क्षणोक्षणी रामाचं चिंतन होतं. हीच प्रभुसेवा होय. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.